मित्रांनो, मी राजकीय विषयावर बोलणार नाही, परंतु सामाजिक विषयावर शंभर टक्के बोलणार आहे आणि जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांनी सुद्धा ते काम केलेलं आहे. वंचित बहुजन आघाडीचा आज आपण छत्रपती संभाजीनगर येथे झालेला मोर्चा पाहिला आर एस एसच्या विरोधामध्ये. आर एस एस तुम्हाला याबद्दल नवीन सांगण्याची गरज नाही. देशाचा प्रधानमंत्री आणि राज्याचा मुख्यमंत्री आर एस एसची चड्डी घालणार आहे, याच्यापेक्षा जास्त सांगण्याची, ओळख सांगण्याची गरज नाही. पार ईडी पासून income tax, C B I, police बिलीस सगळे सगळे आता आर एस एसच्या हस्तक आहेत. आणि अशामध्ये वंचित बहुजन आघाडीचा एक कार्यकर्ता जे आर एस एसवाले चुकीचं काम करत होते, एक देशाचा सुजाण नागरिक म्हणून त्याने कर्तव्य बजावलेलं असताना सुद्धा पोलीस उलट एका सुजाण नागरिकाच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल करत असतील तर हे फार भयानक आहे. हे मनुस्मृतीपेक्षा सुद्धा भयानक आहे. आणि त्यामुळे अशा अन्यायाच्या विरोधामध्ये लढणं हे आंबेडकरी समाजाच्या रक्तामध्ये आहे. आणि या देशामध्ये लक्षात घ्या, या देशामध्ये एकमेव एकमेव समाज आहे जो आर एस एसला डोळ्यात डोळे घालून उत्तर देऊ शकतो आणि तो समाज म्हणजे आंबेडकरी समाज आहे. प्रधानमंत्री जरी तुमचा असला, मुख्यमंत्री जरी तुमचा असला तरी आम्ही तुम्हाला घाबरणार नाहीत, लवणार नाहीत, मागे हटणार नाहीत. लक्षात घ्या, सत्ता जरी तुमची असली, मुख्यमंत्री तुमचा असला, मंत्रिमंडळ तुमचं असलं, सरकार तुमचं असलं तरी रस्त्यावर माणसं आमची आहेत आणि याची जाणीव आंबेडकरी समाजाला आहे. आणि दुसरीकडे लक्षात घ्या, दुसरीकडे आज एकनाथ शिंदे स्टेटमेंट करतात की आर एस एस ही देशभक्त संघटना आहे. अब्बा बाबा बाबा, आमच्या आमच्या मराठा समाजातील अशा नेत्यामुळे, आमच्या ओबीसी समाजातील अशा नेत्यामुळेच जर उद्या लक्षात ठेवा, देशाचं वाटोळं तर आता फार मोठ्या प्रमाणात सुरू आहे. आज जो महाराष्ट्र रसातळाला चाललेला आहे, लक्षात ठेवा, आज महाराष्ट्र देश रसातळाला चाललेला आहे, याची जिम्मेदारी तर भारतीय जनता पार्टीवर, आर एस एसवर आहेच. परंतु सामाजिकदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या याची नैतिक जबाबदारी ही मराठा आणि ओबीसी समाजावर आहे. कारण तुम्ही सत्तर ते ऐंशी टक्के मराठा आणि ओबीसी मिळून सत्तर ते ऐंशी टक्के लोक या राज्यामध्ये असताना, नियर अबाउट सेवन्टी पर्सेंट असताना जर तुम्ही हे होऊन देत असाल, जर तुम्ही लाचारीसारखी अशी या चड्डीवाल्यांची गुलामी स्वीकारणार असाल आणि त्यामध्ये एकनाथ शिंदेसारखे, लक्षात घ्या, एकनाथ शिंदेसारखे जर नेते असतील तर मग विचारायलाच नको. आणि तिकडे ते कोण आहे ते सुनील तटकरे, त्या सुनील तटकरेंनी दिवाळीच्या बळी प्रतिपदेच्या शुभेच्छा देताना बळीराजाच्या डोक्यावर वामनाने पाय ठेवल्याचं चित्र पोस्ट केली. आजच्या काळामध्ये महात्मा फुलेंनी तमाम बहुजन समाज जागृत केलेला आहे. आज जवळपास सत्तर ते ऐंशी नव्वद टक्के बहुजन समाज आज बळीराजाला आपला पूर्वज मानत आहे. बळीराजाची ओळख आता बहुजन समाजाला पटलेली आहे आणि ही सुरुवात महात्मा फुलेंनी करून दिली. त्याच्या अगोदर एक ओझरती सुरुवात जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी केली. बळी सर्वस्वे उधार जेने उभारीला कर, करोनी कहार तो पाताळी घातला. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात बळी सर्वस्वे उदार होता, परंतु जुलमाचा कहार म्हणजे काय, जुलमाचा अतिरेक वामनाने केला आणि बळीराजाला कसलीही चूक नसताना पाताळामध्ये घालण्याचं काम केलं. आणि काल देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा असाच फोटो टाकला होता. नितीन गडकरी यांनी सुद्धा असाच फोटो टाकला होता. नितीन गडकरी यांच्या वालवर आजही तो फोटो आहे, परंतु देवेंद्र फडणवीस यांच्या वालवरील तो फोटो गायब झालेला आहे. खाली ट्रोल झाल्यानंतर त्यांचा जो कोणी हँडलर असेल त्या हँडलरने तो फोटो रिप्लेस केला. आता सुनील तटकरे माझ्या माहितीने मराठी किंवा ओबीसी समाजाचा भाग आहेत. हे हे लोक जर अशा बळीराजाच्या डोक्यावर पाय देणारे जर फोटो टाकत असतील आणि शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्या बाता मारत असतील तर मात्र फार अवघड परिस्थिती आहे. आणि एकनाथ शिंदे यांचं स्टेटमेंट तर अत्यंत अत्यंत निषेधार्ह आहे. तिकडं खाली काय घडलेलं आहे तुम्ही केरळमध्ये पाहिलेलं आहे. हे लहान मुलांना तुम्ही सोडायला तयार नाहीत. आणि अशा पार्श्वभूमीवर देशामध्ये जे जे काय सुरू आहे, तुम्ही देशाच्या जर या संस्था टिकल्या नाहीत, लक्षात घ्या, निवडणूक आयोग जर टिकलं नाही, ईडी, सीबीआय, न्यायालय, लोकांचा न्यायालयावरचा सुद्धा विश्वास उडालेला आहे. आणि ज्यावेळेस सरकारी संस्थावरचा जर विश्वास उडतो त्यावेळेस तो देश देश राहत नाही. म्हणजे देशाला देश न राहून देण्याचं पाप आर एस एसने केलेलं आहे. आणि असं असताना सुद्धा जर या आर एस एसला देशभक्त संघटना आमचा मराठ्यांचा माजी सी एम जर एकनाथ शिंदे जर म्हणत असेल तर शिंदे साहेब अवघड आहे. आम्ही तुम्हाला मानित होतो, आम्हाला वाटायचं जाऊ द्या हाय बाबा, कसे पुरुषोत्तम खेडेकर साहेबांनी सांगितलेलं आहे, कसा जरी असला तरी गुणदोषासह स्वीकारावा, परंतु तुमच्यामध्ये एवढे अवगुण दिसत आहेत, एवढे अवगुण दिसत आहेत आणि त्यामुळे आज वंचित बहुजन आघाडीने डोळ्यामध्ये डोळे घालून जो आर एस एसचा निषेध केलेला आहे, आर एस एसच्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे, ज्या पद्धतीने सोशल मीडियावरती वातावरण निर्माण केलेलं आहे ते बघून आर एस एस बॅकफुटवर गेलेला आहे. लक्षात घ्या, आर एस एसच्या विरोधामध्ये आज राज्यामध्ये निगेटिव्ह वातावरण निर्माण झालेलं आहे आणि याचं श्रेय ना काँग्रेसला आहे ना कोणाला आहे. उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमध्ये यांच्यामध्ये एवढी हिंमत नाही, एवढी हिंमत फक्त आंबेडकरी समाजामध्ये आहे.
खरं तर या देशाचं, राज्याचं नेतृत्व आंबेडकरी समाजाकडे जाणं खूप खूप गरजेचं आहे. जर संविधान वाचायचं असेल, जर देशामध्ये तुकोबारायांचे, वारकरी साधू संतांचे, महामानवांचे विचार जर अंमलात यायचे असतील तर या देशाचं नेतृत्व हे निदान एक तुम्ही ट्रायल म्हणून दहा वर्षासाठी हा देश आंबेडकरी समाजाकडे द्यायला हवा. त्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये आणि देशामध्ये आल्याशिवाय देशामध्ये क्रांती होणार नाही. मराठ्यांनो आणि ओबीसींनो लक्षात ठेवा, मी स्वतः मराठा आहे आणि ओबीसी आहे आणि त्यामुळे या दोघांनाही सांगतो, तुम्ही पापाचे भागीदार झालेले आहात. तुम्ही या मनुवादी व्यवस्थेला शरण गेलेले आहात. सुधरा म्हणल्याने तुम्ही सुधारणार नाही, त्यामुळे जास्त बोलून उपयोग नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.